हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहेत आपण एका सर्वसाधारण बैलगाडा शर्यतीतली एक सर्वसाधारण बैलगाडा मालकाकडे आलेलो आहेत आपण आज.
हॅलो हॅलो.
तर त्यांची एक छान अशी मुलाखत घ्यायला आपण आलेलो आहे,
हां हां.
असं आहे.
कारण की खानदेशामध्ये पण आता बैलगाडा शर्यतीचं वेध लागलेलं आहे आणि नाद जो म्हणतो आपण तो नाद आता पूर्ण महाराष्ट्राला लागलेला आहे. आणि त्या संदर्भात आपण एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील सर्वसाधारण बैलगाडा मालकाकडे आलेलो आहेत. तर नमस्कार,
नमस्कार दादा.
त्यांचं तुमचं नाव सांगा.
बारको दिनकर पाटील.
तर बारकू दिनकर पाटील यांचं नाव आहे शेतकरी बांधवांनो. आणि तुम्हाला हा नाद कधीपासून झाला बारकू दादा?
3-4 वर्षापासून.
3-4 वर्षापासून तुम्ही बैलगाडा क्षेत्रात बैल पडवताय.
हां. हो हो.
तर कुठल्या कुठल्या पाठीमध्ये आता पडवला तुम्ही?
आता का आपला कासोदा, शिरसमणी, हे दोनच पाठीमध्ये आदत गोरा आहे.
कासोदा, शिरसमणी, हा आता चाळीसगावला पण तुम्हाला पडवायचा आहे.
हा जायचं
तर हा गोरा कुठून घेतला होता तुम्ही?
घरचा आहे आपला, घरचा आहे.
घरचा गाईचा गोरा होता का? म्हणजे तुमच्याकडे जी गाय होती त्याचाच ना हा गोरा आहे.
घरचा. हा.
बरं, तर काय नाव ठेवलेलं आहे याचं?
शंभू.
शंभू नाव ठेवलेलं.
हा
तर शंभू नावाचं आदत कोणती आदत आहे ना आता अजून?
हा, आदत आदत.
आदत आहे मित्रांनो. दादा दुधाच्या दाताचा गोरा आहे हा. आणि आतापर्यंत त्यांनी 2-3 मैदानामध्ये पडवलेले. लाईनीत पडतो ना, म्हणजे घोड्याबरोबर पडवता तुम्ही.
हा हा
हा घोडा आहे आणि तो घोडा आहे मित्रांनो, पाहू शकता. हे दोघं घोड्यांबरोबर भाऊ त्यांना ट्रेनिंग देतोय आणि पडवतोय. तर रिस्पॉन्स चांगला आहे त्याच्यावाला पडायला.
हो, कासोद्याला 3 नंबर उतरला होता.
कासोद्याला 3 नंबर त्याने ग्राउंड मारलेलं होतं.
हा,
तर पाहू शकता मित्रांनो, घरच्या गाईचा साज आहे आणि घरचा साज असल्यामुळे पाहू शकता फुल करंट वासरू आहे आणि खिल्लारमध्ये तर छान असं वासरू आहे. तर सर्वसाधारण गावरान खिल्लारमध्ये विशेष म्हणजे खाण्यापिण्याचं नियोजन कसं असतं तुमचं?
गावरान खिल्लार आहे. 3 लिटर दूध आहे त्याला रोज.
रोज 3 लिटर दूध पाजतात.
3. हा,
अजून दुसरं काय खायला?
आपला मक्का बल्ला, हा, गव्हाचं पीठ आणि उडीदची डाळ.
गव्हाचं पीठ, उडीदची डाळ. तर मका, उडीदची डाळ आणि रोज 3 लिटर दूध ते आपल्या गोराला पाजतात. म्हणजे परिस्थिती साधारण आहे मित्रांनो, पण मालकाचं बैलावर असलेलं हे प्रेम आहे. म्हणजे विचार करू शकतात मालकाचं बैलावर किती प्रेम आहे. घरी स्वतः खाणार नाही, मुलांना खायला देणार नाही, तेवढं तेवढं त्या गोऱ्याला ते खाऊ घालतात. म्हणजे एवढं प्रेम असणं यालाच म्हणतात नाद. आणि तो नाद जो आहे तो एक सर्वसाधारण गाडी मालकाने आज पूर्ण केलेला आहे. आणि त्यांचं स्वप्न आहे की हा जो नंदी आहे, याचं नाव जे काय ठेवलं
100.
शंभू.
तुम्ही, शंभू. तर शंभूला त्यांचं एक मोठ्या मैदानावर पडवण्याचं जे स्वप्न आहे ते लवकर महादेव त्यांना साकार करो आणि त्यांना तो मार्ग दाखवावा. तर नक्की तुम्ही एक दिवस यशस्वी होणार, कारण की खानदेशातून ही मोठी सुरुवात झालेली आहे. कारण विशेष म्हणजे खानदेशातला जो नामांकित बैल होता कॉकटेल तो आज मुंबईच्या ग्राउंडवर नाव गाजवतोय आणि पडतोय शानाने, तर तो पण इथलाच होता. पाहू शकता फुल करंट वासरू आहे. तो पण याच आमच्याच खानदेश भागातला होता आणि खानदेशातून ही मोठी सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो आणि शर्यतप्रेमी बांधवांनो. तर त्याच्या संदर्भातच आपण एक मुलाखत म्हणून घ्यायला या ठिकाणी आलेलो होतो बारकू दादांची. तर त्यांची मेहनत खूप आहे यामागे, कारण की या गोष्टी जर साकार करायच्या असतात तर मेहनत खूप लागते आणि त्या मेहनतीचं जिवंत उदाहरण आहे बारकू दादा. आणि ते सतत 8-9 वर्षापासून या क्षेत्रात त्यांची मेहनत दिसून येते. तर अजून बाकीचं नियोजन कसं करता मग तुम्ही?
हे दुसरे पोर राहतात आपल्यामध्ये 7 महिने, 7-8 लोकांची.
हां, किती लोकांची टीम आहे तुमची? 7-8 लोकांची टीम आहे. तुमची स्वतःची छत्री पण घेतली.
हा, स्वतःची.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, एक सर्वसाधारण घरातला कुटुंबातील व्यक्ती जो आहे त्यांची मुलाखत आपण या ठिकाणी घ्यायला आलेलो आहेत. आणि एक साधारण अशी आपली मुलाखत आहे. हे घोडं आहे त्याच्याबरोबर आणि लाईनीत पडतो ना आता, फुल लाईनीत पडतो.
हा, फुल लाईन. पाठी फोडतो मी.
हां, पाठी फोडत नाही मित्रांनो, पाहू शकता. छान असं वासरू मी तुम्हाला मागून पुढून संपूर्ण वासरू कारण की फुल करंट आहे हा, ते फुल करंट आहे ते.
हा, पूर्ण लाईन.
पहा छान आहे.
डायरेक्ट
ही चक्री कोणाकडून बनवली होती मग?
चाळीसगाव.
चाळीसगावहून घेतली होती का?
हा,
हां, छान आहे छकरी पण छान बनवली आहे तुम्ही. किती वेळा तुम्ही त्याला खाऊ घालतात? दिवसातून 2 वेळा का?
3 वेळा, 3 वेळा.
3 वेळा तुम्ही खाऊ घालता. सकाळी दूध पाजतात, त्यानंतर मग मक्का वडा असं.
हा, मक्का भरला. हा, लगेच गहूचं पीठ.
बरं, आणि प्रॅक्टिसला कधी जाता मग तुम्ही?
2-4 दिवस आडे.
2-4 दिवसाआडे तुम्ही त्याची प्रॅक्टिस घेता चक्रीला झोपून.
हा, म्हणजे आज आदत आहे ना ते.
बरं, एका साईडला घोडा झुंपता आणि एका साईडला त्याला, आणि दोघी खांदे तो पडत असतो.
हा हा, आणि दोन्ही खांदे पडतात, दोन्ही खांदे पडतात.
म्हणजे दोघी खांदे पडतो मित्रांनो, आणि चांगला लाईनीत पडणारा असा हा नंदी आहे.
शंभू.
तर छान असा शंभू नाव ठेवलेलं आहे त्याचं तुम्ही. आणि घोड्याबरोबर त्यांच्याकडे 2 घोडे पण आहेत, तर ते स्वतः ट्रेनिंग देतात आणि स्वतः पडवतात. तर त्यांची एवढी जी मेहनत आहे ती मेहनत कशासाठी चालली आहे की त्यांचं एक स्वप्न जे आहे ते मोठ्या ग्राउंडला मोठ्या मैदानावर आमचा शंभू पडायला पाहिजे आणि त्याने गुलाल घ्यायला पाहिजे, हीच त्यासाठी त्यांची मेहनत आहे, ती धडपड जी आहे ती त्यांची चालू आहे मित्रांनो. पहा, म्हणजे तो दुसऱ्याला जवळ येऊ देत नाही का?
शंभू. नाही नाही नाही, बस बस, मी आणि माझ्या लहाना भाऊ.
फक्त तुम्हीच फक्त बस. बरं बरं, दोघं परिवारातले दोघं भाऊच त्याचा जवळ येऊ शकता, दुसरा कोणाचा टाळ्याने त्याचा जोड येण्याचा, म्हणजे एवढा गरम आहे तो मित्रांनो, पाहू शकता.
हा हा हा, नाही,
दुसऱ्याला कोणालाच तो जवळ येऊ देत नाही, असं त्याचं जो आहे रुबाब, तो रुबाब कायम आहे त्याचावाला. आणि असंच वासरू जे आहे ते मैदानात पडत असतं.
पब्लिकला बी फुल पडतं ते.
हो का?
हो,
बरं, आतापर्यंत म्हणजे त्याला पैरा.
तीनच मैदानमध्ये गेल्या, पण तिन्ही बी गाड्या पब्लिकला लागल्या त्याला.
हां, हो का?
हो.
फक्त तुमचं एकच म्हणणं आहे की मोठ्या मैदानात जेव्हा आपण तुम्ही घेऊन जाणार तेव्हा त्याला पैरा भेटायला पाहिजे.
हा, पैरा भेटायला पाहिजे.
तर सर्वसाधारण जो बैलगाडा मालक राहतो मित्रांनो, त्याची ही जे एक कमतरता राहते की नवीन असल्यामुळे त्याला पैरा भेटणं मुश्किल होतं मैदानात. तर त्याला कोणी जर पैरा भेटला आणि त्यांना जर अशी लाईन भेटली की मोठ्या मैदानावर पडवण्याची, तर ते नक्की एक दिवस मोठ्या मैदान गाजू शकतात. तर तुमची इच्छा ही आहे की मोठ्या मैदानात तुम्ही शंभूला हां जायचं आणि पडवायचं आणि गुलाल घ्यायचं तिथून.
जाओ जाओ बुवा असं.
हे एक फुल करंट आहे.
आणि गोराला फुल करणे.
जर त्याच्या सारखा जर तुम्हाला पैरा भेटला तर नक्की तुम्ही गुलाल घेणार.
हो हो हो, गुलाल घेणार.
बरं, तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो आणि शर्यतप्रेमी बांधवांनो, जर त्यांची जी इच्छा आहे ती खरोखर पूर्ण व्हायला पाहिजे. कारण की सर्वसाधारण बैलगाडा मालक असतो ना, तर त्यांची हीच अपेक्षा असते की मोठ्या मैदानात कुठेतरी लाईन लागायला पाहिजे आणि पैरा त्यांना मिळायला पाहिजे. तर आता तुमची 10-12 लोकांची टीम आहे.
टीम आहे.
हां, तर मग तुम्ही मैदानात गाडीवर घेऊन जात असेल, गाडी तुमच्याजवळ नसेल, भाड्याची गाडी करतात आणि ती हां बरोबर, तितकी तुमची परिस्थिती नाही आहे, गरिबीतून तुम्हाला मैदान गाजवायचं आहे.
हो हो. नाही, बाळाची तिथली परिस्थिती नाही आमच्या गाडी करायला. नाही. हो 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 हो.
तर पाहू शकता छान अशी एक मुलाखत झालेली आहे. आणि जर कोणाला जर काही अपेक्षा असतील मित्रांनो, तर अशा अपेक्षा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात आणि मोठं मैदान त्यांना गाजवायचं असल्यामुळे जर हा व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी पाहत असेल तर छान असं वासरू आहे मित्रांनो, पडणारं वासरू आहे, तर नक्की त्या भावाला संपर्क करा, मदत करा त्याची, की मोठ्या मैदानात जर तुम्हाला पण पैरा म्हणून भेटत नसेल कोणाला तर यांचा पैरा घ्या, ते हे तुमचा पैरा घेतील आणि मोठ्या मैदानात तुम्ही नक्की विजयी होऊ शकतात आणि गुलाल घेऊ शकतात. तर या ठिकाणी आपण ही जी मुलाखत आहे ती समाप्त करतो मित्रांनो. जय जवान जय किसान, धन्यवाद.